म्हणून आज सेवानिवृत्त होत आहेत.
शांत बसा रे.
या सेवा निवृत्तीच्या कृतज्ञ सोहळा आणि गौरव अंक प्रकाशन सोहळ्याचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक भगवानराव साळुंकेजी, माजी शिक्षक आमदार पुणे विभाग, या ठिकाणी उपस्थित असणारे कल्पवृक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे मॅनेजिंग ट्रस्टी शांतीनाथ जनगौंडा पाटीलजी, व्यासपीठावर उपस्थित असणारे कोजी माशीचे तज्ज्ञ संचालक दादा लाड सर, कोळीवडेच्या सरपंच रुपालीताई कुसाळे, उपसरपंच सुभाष उर्फ भैया इंगोले, त्यांचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असणारे रावसाहेब आवारे, संस्थापक अध्यक्ष मुख्याध्यापक संयुक्त महामंडळ महाराष्ट्र राज्य, या ठिकाणी नुकतंच ज्यांनी देणगी जाहीर केली ते सेवकराज दुलानीजी, मुख्याध्यापक संयुक्त महामंडळाचे अध्यक्ष केरुभाऊ ढोमसे सर, कल्पवृक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे ट्रस्टी बी बी गुरव सर, त्याचबरोबर संयुक्त महामंडळाचे उपाध्यक्ष नंदकुमार बारावकरजी, आता ज्यांनी या वयामध्ये सुद्धा अगदी आपल्या खड्या आवाजामध्ये मनोगत व्यक्त केलं ते आमचे पूजनीय रामचंद्र नांद्रे सर, या ठिकाणी उपस्थित असणारे डी पी कदम सर, अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र मुख्याध्यापक संघ, डी बी हावले सर, सचिव कल्पवृक्ष चॅरिटेबल ट्रस्ट, त्याचबरोबर कोजी माशीचे चेअरमन मदन निकमजी, व्यासपीठावर सर्व मान्यवर, व्यासपीठासमोरील सर्व मान्यवर, या शिक्षण विभागाचे यातून आलेले सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पवार सरांचे सर्व मित्रमंडळी, नातेवाईक, या प्रशाले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, वयाची अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाली म्हणून सर नोकरीतून रिटायर झाले. सर रिटायर झाले आपण असं म्हणतो म्हणजे आता नवीन टायर बसवली तुम्ही, टायर हा टायर नवीन बसवली म्हणजे आणखीन तुमचा वेग आता वाढला पाहिजे, हे खऱ्या अर्थानं या ठिकाणी होणार आहे. कारण शिक्षण क्षेत्र असं आहे, मी नेहमी प्रत्येक सेवानिवृत्तांच्या कार्यक्रमामध्ये आवर्जून सांगतो की शिक्षण क्षेत्रात काम करणारा माणूस हा नशीबवान असतो, कारण त्याच्याच नशिबी मरेपर्यंत शिक्षण क्षेत्राशी संबंधित राहण्याचा योग येत असतो. आज या व्यासपीठावरची मंडळी जर बघितली तुम्ही, रावसाहेब आवारे सर असतील, ढोमसे सर असतील, दादालाड सर असतील, भगवानरावजी असतील, हे सगळे सेवानिवृत्त झाले नोकरीतून तरी देखील शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि यासाठीच खऱ्या अर्थानं आपण नशीबवान आहोत. नांद्रे सर या वयामध्ये सुद्धा शाळेसाठी धडपडत आहेत. म्हणजे हे फक्त शिक्षण क्षेत्रामध्येच घडत असतं. इतर विभागामध्ये जर बघितलं तर तो सेवानिवृत्त झाल्यानंतर घरचंच काम करतो. घरातलं भाजीपाला आण, दूध आण, नातवंडांना शाळेत सोड, नातवंडांना शाळेतून आण, हे एवढंच करण्याचं काम तो करत असतो. परंतु आमच्या शिक्षण क्षेत्रातला मात्र व्यक्ती हा कायमस्वरूपी या क्षेत्रामध्ये कार्यरत राहतो. पवार सर म्हणले माझ्यानंतर प्रदीप पवार सर या ठिकाणी प्रदीप पाटील ज्येष्ठ शिक्षक आहेत, त्यांच्याकडे चार्ज जाणार आहे. शाळेचं काम नक्कीच चांगलं असणार आहे, कारण गावचं चांगलं सहकार्य या ठिकाणी पहिल्यांदा बघतोय मी की गावच्या म्हणजे ग्रामपंचायतीच्या वतीनं मानपत्र दिलं जातं. शाळेच्या वतीनं तर ग्रामपंचायत मानपत्र मिळतच, परंतु गावचं देखील मानपत्र मिळतंय. म्हणजे गावाला सुद्धा तुम्ही हवे असे आहात, तुमचं काम गावाला सुद्धा आवडलेलं आहे आणि गाव त्याबद्दल ऋणी आहे. कारण बऱ्याच जणांनी इथं मनोगत व्यक्त केली, त्याच्यामध्ये त्यांनी भावना मांडल्या की गावच्या मुलांसाठी पवार सरांनी कशा पद्धतीनं काम केलं. मला त्यांचा चांगला अनुभव आहे, कारण आम्ही दोघे एकत्र संस्था संघामध्ये काम करतोय बरीच वर्ष. मी सचिव आहे, ते सदस्य आहेत आणि त्यामुळे बरीच वर्ष एकत्र त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. आमदार नसताना देखील बऱ्याच वेळा मला त्यांनी शाळेमध्ये कार्यक्रमाला पाहुणा म्हणून बोलवलं. त्यांचं एक वैशिष्ट्य आहे, मला वाटतं महाराष्ट्रातलं पहिलं वैशिष्ट्य असेल त्यांचं की बाल साहित्य संमेलन आणि सातत्यानं आता घेता येते दादा. आणि त्या साहित्य संमेलनाला मला ते आवर्जून बोलवतात आणि मला वाटते प्रत्येक वर्षी मी त्या संमेलनासाठी उपस्थित राहतो आणि इतका चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळतोय आणि त्याचाच परिणाम या ठिकाणी मी दोन विद्यार्थ्यांची जी सुरुवातीला मनोगत ऐकली, आमच्यापेक्षा सुद्धा सुंदर मनोगत त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी मांडली किंवा आम्हाला ऐकवली. आणि हे खऱ्या अर्थानं जर बघितलं तर या सरांच्या म्हणजे वाचनाची आवड या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या मध्ये निर्माण करण्याची भूमिका पवार सरांनी केली, त्याबद्दल पवार सरांना धन्यवाद देतो. नांद्रे सर म्हणले ते सत्य आहे की पवार सरांचं काम इतकं आहे की त्यांना राज्य किंवा राष्ट्रीय पुरस्कार मिळायला हवा होता, परंतु कधीही त्यांनी तो डोक्यामध्ये विचार घेतला नाही की मला राज्य आणि राष्ट्रीय पुरस्कारासाठी प्रयत्न केला पाहिजे, मला तो पुरस्कार मिळाला पाहिजे. कारण त्यांना कधीही कुठली गोष्ट मागून घ्यायची सवय नाही. त्या ठिकाणी जे काय मिळणार ते देणाऱ्याने दिलं पाहिजे, हीच खऱ्या अर्थाने त्यांची भूमिका असल्यामुळं त्यांना बरेचसे पुरस्कार त्या ठिकाणी मिळालेले. त्यांच्या परिचयामध्ये जर बघितलं तर त्यांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे पुरस्कार प्राप्त झाले. आज खऱ्या अर्थानं पवार सरांचं काम जे आहे ते मुख्याध्यापक म्हणून पस्तीस वर्ष ते काम करतायत. इतकं पस्तीस वर्षाची कारकीर्द ही फार थोड्या लोकांना मिळत असती आणि ज्यांना मिळत असती त्याच्यामध्ये मला वाटतं यशस्वी म्हणून जर मुख्याध्यापक म्हणून कुणाचं नाव खामकर सर घ्यायचं झालं तर पवार सरांचंच घ्यावं लागेल असं हे मला आवर्जून सांगावं वाटतं. म्हणजे नावाप्रमाणेच मनोहर हा मन मिळव आहे, सगळ्यांना मन लावणार आहे. त्यामुळं त्याच्या नावाप्रमाणे त्याने या सगळ्या गावाला किंवा या सगळ्या भागाला आपलंसं केलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचं नाव केलेलं आहे. त्यामुळं या सरांना चांगलं काम करण्याची शुद्धी म्हणजे बुद्धी त्या ठिकाणी देव देणारच आहे. त्यांचं बरंचसं काम आहे, म्हणजे फिरतं ग्रंथालय आहे, त्या ठिकाणी स्वतः शाळा निर्माण केलेली आहे चांगल्या प्रकारची, स्पर्धा परीक्षेच्या मुलांसाठी काम करतायत, सेवानिवृत्त मुख्याध्यापकांसाठी काम करतायत. म्हणजे असा कुठला घटक नाही की ज्या घटकासाठी ते काम करत नाहीत, वेगवेगळ्या घटकासाठी ते काम करतायत आणि त्यामुळेच त्या ठिकाणी त्यांना चांगल्या प्रकारचं आरोग्य संपदा मिळालेली आहे. तरी देखील ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांनी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे आरोग्य संपदा ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांना मिळावं, दीर्घायुष्य लाभावं, जेणेकरून त्यांच्या या अनुभवाचा फायदा या शाळेला असेल, विद्यार्थ्यांना असेल, शिक्षण क्षेत्राला असेल झाला पाहिजे. आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी मला खास करून अभिनंदन करावं असं वाटतं वहिनी साहेबांचं, कारण हा माणूस कधीही दिवसभर घरात थांबला नाही. शाळा असेल, शेती असेल, त्या ठिकाणी स्वतःची शाळेच्या जाणं असेल, वेगवेगळ्या संघटनामध्ये काम करणं असेल, म्हणजे मुख्याध्यापक महामंडळामध्ये असेल, आमच्या संस्थाचालक महामंडळामध्ये असेल, प्रत्येकासाठी वेळ द्यायचा, परंतु आपल्या कुटुंबासाठी त्याला वेळ देता आला नाही. ही उणीव त्या ठिकाणी वहिनी साहेबांनी भरून काढली आणि चांगल्या प्रकारचं कुटुंब उभं करण्याची जबाबदारी त्यांनी पार पाडली. आता खऱ्या अर्थानं तुम्ही त्या माऊलीसाठी वेळ दिला पाहिजे, त्यांना भ्रमंती करून आणली पाहिजे, अगदी परदेश पर्यटन त्या ठिकाणी तुम्ही करून आणावं हीच खऱ्या अर्थानं सदिच्छा देतो आणि पुन्हा एकदा पवार सरांचं अभिनंदन करतो आणि व्यासपीठाची परवानगी घेतो. मला पुढे जरा कार्यक्रम असल्यामुळं या ठिकाणी मी आपली सगळ्यांची परवानगी घेतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.